नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटारसायकल चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे पथकातील सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे आणि police head constable Imran Mulla यांना गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की एक इसम लोकल बोर्ड कॉलनी, विश्रामबाग येथे चोरीची काळ्या रंगाची होंडा कंपनीची सी बी शाईन मोटारसायकल विक्री करण्याकरिता आलाय. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे लोकल बोर्ड कॉलनी, धामणी चौक परिसरात जाऊन निगराणी करत असताना बातमीतील नमूद हकीकतीप्रमाणे एक इसम विना नंबर प्लेटची काळ्या रंगाची सी बी शाईन मोटारसायकल घेऊन रोडच्या कडेला थांबलेला दिसला. सदर इसमाचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्यांचे नाव व गाव विचारता त्याने त्याचे नाव प्रदीप कल्लप्पा हळीगंडी, वय बत्तीस, राहणार जैन बस्ती, शिरहट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्याच्याकडे असलेल्या मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता प्रदीप अळीअंगडी यांनी सांगितले की त्याने काही दिवसांपूर्वी कुपवाडमधील हॉटेल राजमुद्राजवळून सदरची मोटारसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने काही दिवसांपूर्वी चिंचणीच्या यात्रेतून आणखी एक हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटारसायकल चोरी केल्याचे सांगून ती धामणी रोडवर असले हॉलच्या पाठीमागे लावली असल्याचे कबूल केले. लागलीच पंचासोबत त्याने मोटारसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता वर नमूद मोटारसायकल तेथे मिळून आली. सदरच्या मिळालेल्या मोटारसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता M I D C Kupwad police Thane व व कुडची पोलीस ठाणे, राज्य कर्नाटक येथे मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागली सदरच्या मोटारसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी M I D C Kupwad police ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास M I D C Kupwad police Thane करीत आहेत.